AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.
महाविकास आघाडीचे उमेदवार अजित धवन यांच्यासाठी तुम्ही भोसरीत आला आहात, मतदारांपर्यंत पोहोचणार आहात, काय सांगाल याविषयी?
नाही, आपण जर बघितलं तर इथे असणाऱ्या जनतेने ठरवलेलं आहे की या मतदारसंघामध्ये आपल्याला परिवर्तन करायचं आहे. कारण का ज्या ज्या व्यक्तीशी मी बोललेलो आहे त्या सगळ्या लोकांचं मत एवढंच आलेलं आहे की गेल्या काही वर्षांमध्ये ठराविक लोकांचाच विकास झालेला आहे. जर तुम्ही गावात नाही तर एखाद्या रस्त्यात नाही तर वॉर्डात जर काम कोणी घेत असेल ते त्यांच्याच कंपनीला द्यायचं, गटरचं जे झाकण असतं ते सुद्धा त्यांच्याच कंपनीला कंपनीला द्यायचं, रिंग करायची. म्हणजे आपल्याला म्हणावं लागेल हे सगळेजण ताबा गँग झालेले आहेत जे आज सत्तेत आहेत. भाजपचे सर्व लोक रिंग मास्टर झालेले आहेत. रिंग करायची, पैसे काढायचे आणि मग फक्त स्वतःचा विकास तिथं करायचा. आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या लोकांना कुठेतरी आता जाणवत आहेत. त्यामुळे लोकांचं मत आहे की पूर्वीचा जो वैभव होता, इथं मोठ्या कंपन्या होत्या, आता टाटासारखा प्रोजेक्ट असेल ना तर इतरही जे काही आसपास असणाऱ्या मोठ्या कंपन्या आहेत त्यासुद्धा गुजरातला घेऊन जाण्याचा प्रयत्न हा भाजपचा आणि महायुतीचा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी लोकांना माहीत असल्यामुळे लोकं आता परिवर्तनाकडे जात आहेत. अजितराव शंभर टक्के इथून आमदार होणार, कारण लोकांची इच्छा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की जे मित्रपक्ष आहेत, महाविकास आघाडीचा धर्म खूप मनापासून तिथं पाळत आहेत. रविभाऊ इथं आहेत, मी घरी इथं आलो, त्यांचा सगळा जो मित्रपरिवार आहे, नाहीतर पक्ष अख्खा पक्ष इथं आहे. शंभर टक्के ताकद हे महाविकास आघाडीचे जे सर्व घटक पक्ष आहेत त्याच्यामध्ये शिवसेना या भागामध्ये तशी खूप मोठी ताकद आहे. लोकसभेमध्ये सुद्धा चांगलं काम केलं, विधानसभेला सुद्धा चांगलं काम केलं आणि मग एवढं मोठं मन या सर्व कार्यकर्त्यांनी इथं दाखवलं असेल तर आमदारकी तर जिंकायचीच आहे, पण महानगरपालिकासुद्धा आपल्याला जिंकायची आहे.
खरं तर निवडणुकीनंतर काही घडामोडी घडू शकतात आणि काही गणितं करावे लागतील असं अजितदादांचे जे नेते आहेत ते सूचक विधान करतायत. पुन्हा एकदा शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील असं वाटतं?
याच्यावरनं एकच गोष्ट स्पष्ट होते की महायुतीला बहुमत मिळणार नाही आणि महायुतीला जर बहुमत मिळणार नसेल तर मग दादांच्या पक्षाला असं वाटतं की तो पक्ष किंगमेकर म्हणून तिथं काम करेल.